भाजपा प्रदेश महामंत्रीपदी जितेंद्र जैन-बंब यांची स्तुत्य निवड. याबाबत अधिक वृत्त असे की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश राज्य प्रकोष्ठ प्रदेश महामंत्रीपदी धुळे जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात सामाजिकदृष्ट्या सक्रिय असलेले निष्ठावंत कार्यकर्ते जितेंद्र सुभाष जैन-बंब यांची स्तुत्य निवड भाजपा प्रदेश कार्यालय मुंबई या ठिकाणी करण्यात आली. सदरची ही नियुक्ती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सहमतीने भाजपा प्रदेश कार्यालय प्रभारी तथा उत्तर महाराष्ट्र विभाग संघटन मंत्री रवींद्र अनासपुरे, प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये, भारतीय जनता पार्टी राज प्रकोष्ठचे प्रभारी माजी मंत्री राज के पुरोहित, प्रदेशाध्यक्ष सुरेश के शहा, भाजपा प्रदेश सचिव अरुण मुंडे, मुख्य सहप्रवक्ते विश्वास पाठक, मुख्य सहप्रवक्ते अजित चव्हाण, कार्यालय प्रमुख मुकुंद कुलकर्णी, कार्यालय सचिव भरत राऊत यांच्या उपस्थितीत जबाबदारीचे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी राज्यभरातून ज्येष्ठ पदाधिकारी, नवनियुक्त पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जितेंद्र जैन-बंब यांनी यापूर्वी पक्षाने दिलेले जबाबदाऱ्या व्यवस्थितरित्या पूर्ण केल्या आहेत. त्यात प्रामुख्याने भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस, भाजपा सोशल मीडिया जिल्हा प्रमुख, भाजपा धुळे ग्रामीण सरचिटणीस, धुळे जिल्हा मन की बात संयोजक, धुळे जिल्हा प्रसिद्धी व मीडिया प्रमुख, धुळे मालेगाव लोकसभा प्रचार प्रसार प्रमुख, भाजपा प्रदेश वैद्यकीय आघाडी प्रदेश सहसंयोजक, भाजपा प्रदेश अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अशा विविध पक्षाच्या मंडल स्तरापासून ते प्रदेश स्तरापर्यंत विविध जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पूर्ण केल्या आहेत. या निवडीबद्दल जितेंद्र जैन-बंब यांचे भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन, महायुती समन्वयक आमदार प्रसाद लाड, नवनियुक्त राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपचडे, माजी मंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे, खासदार डॉक्टर हिनाताई गावित, माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल, माजी मंत्री तथा आमदार अमरीशभाई पटेल, आमदार प्रशांत बंब, आमदार काशीराम पावरा, धुळे जिल्हा प्रभारी स्मिताताई वाघ, धुळे जिल्हा जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, ज्येष्ठ नेते गजानन पाटील, सुभाषदादा देवरे, मनोहर भदाने, प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, जिल्हा सरचिटणीस किशोर सिंघवी, बाळासाहेब भदाने, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब खलाने, प्रदेश औद्योगिक आघाडी उपाध्यक्ष उत्कर्ष पाटील, धुळे ग्रामीण पूर्व मंडल अध्यक्ष देवेंद्र पाटील, पश्चिम मंडल अध्यक्ष रितेश परदेशी, युवा नेते राम बधाने, आशुतोष पाटील यांच्या समवेत आदींनी या ठिकाणी जितेंद्र जैन बंब यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी जितेंद्र जैन बंब यांनी सांगितले की पक्षाने जेव्हा केव्हा मला जी जबाबदारी दिली ती मी इमान इतबारे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. यापुढे देखील पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी मी यशस्वीपणे नक्कीच पूर्ण करेल. भाजप पक्षाच्या विचारधारा, केंद्र व राज्य सरकारचे कार्य शेवटपर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील, असे यावेळेस जितेंद्र जैन बंब यांनी सांगितले.